नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर घाटमाथ्यावर मच्छीप्रेमींसाठी रमजान फिश मर्चंटची नवी शाखा. एक बार खाओगे तो बार बार आओगे. खानापूर घाटमाथ्यावरील मच्छी खवय्यांसाठी आनंदाची बातमी आहे. विट्याचे सुप्रसिद्ध रमजान कडबेवाले यांनी भिवघाट येथे आपल्या ढाब्याच्या समोरच नवीन मच्छी शॉप सुरू केलं असून रविवारी या शॉपचं थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी मच्छीप्रेमींसाठी समुद्र व नदीतील ताजे मासे होलसेल तसेच रिटेल दरात उपलब्ध होणार आहेत. सुरमई, पॉपलेट, बांगडा, कोळंबी, मांदेली, वाम, रहू, कटला, चिलापी आदी विविध प्रकारचे मासे ग्राहकांना येथे मिळणार असून ताजेपणा व चविष्टपणा यावर विशेष भर देण्यात येणार असल्याचं रमजान कडबेवाले व हाशम कडबेवाले यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना सांगितलंय. रमजान फिश मर्चंटच्या या नव्या शाखेमुळे घाटमाथ्यावरील मच्छीप्रेमींना ताज्या माशांचा सहज लाभ घेता येणार आहे. यापूर्वीची पहिली शाखा विटा मच्छी मंडई येथे कार्यरत असून दुसरी शाखा आता भिवघाट येथे सुरू झाल्याने खानापूर परिसरातील मच्छीप्रेमींसाठी ही मोठी सोय ठरणार आहे. तर चला मग खानापूर घाट माथ्यावरील मच्छी खवय्यांनो, उशीर नका लावू, आताच भेट द्या भिवघाट येथील रमजान फिश मर्चंटला आणि चाखा समुद्राची ताजी चव. आमचा पत्ता रमजान फिश मर्चंट, आपल्या ढाब्यासमोर, भिवघाट. प्रोप्रायटर रमजान कडबेवाले, मोबाईल क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चौसष्ट सत्याहत्तर एकोणनव्वद. हाशम कडबेवाले, मोबाईल क्रमांक नव्वद एकवीस बहात्तर शून्य शून्य एकोणसत्तर. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.